संत सेवालाल जयंती निमित्ताने पूर्व नियोजनाची औंढा येथे सकल बंजारा समाज बांधवांची बैठक. संत सेवालाल जयंतीच्या अध्यक्षपदी माजी उपनगराध्यक्ष दिलीप राठोड यांची निवड. औंढा नागनाथ शहरातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या अनुषंगाने सकल बंजारा समाजाच्या बैठकीचे मंगळवारी दुपारी 2 वाजता आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी सुरेश राठोड तर प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर मुकेश पवार हे होते. या बैठकीमध्ये संत सेवालाल महाराज जयंती समितीची कार्यकारिणी सर्वानुमते गठीत करण्यात आली. यामध्ये जयंती अध्यक्षपदी माजी उपनगराध्यक्ष दिलीप राठोड तर उपाध्यक्ष सचिन राठोड, रवी पवार, डॉक्टर मुकेश पवार, सचिव डॉक्टर मोहन राठोड, बाळू जाधव, अनिल राठोड, सहसचिव गजानन पवार, पंकज जाधव, गजानन राठोड, कोषाध्यक्ष विशाल पवार, नितीन राठोड, कार्याध्यक्ष झबलाल चव्हाण, आनंद पवार, रुपेश जाधव, प्रसिद्धी प्रमुख कैलास चव्हाण, विकास चव्हाण, भुजंग चव्हाण, यश राठोड यांची जयंती समितीवर निवड करण्यात आली आहे. 1 मार्चला संत सेवालाल जयंती साजरी करून औंढा शहरात भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. औंढा शहरातील बंजारा कॉलनी येथे सकाळी 10 ते 3 लेंगी स्पर्धा होणार आहे. दुपारी 3 वाजता औंढा शहरातील बंजारा कॉलनी येथून भव्य मिरवणूक संत सेवालाल मंदिरापर्यंत काढण्यात येणार आहे. या जयंती मिरवणुकीमध्ये आमदार संतोष बांगर यांची उपस्थिती राहणार आहे. तरी औंढा नागनाथ तालुक्यातील बंजारा समाज बांधवांनी 1 मार्च रोजी संत सेवालाल जयंती मिरवणुकीत मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जयंती समितीच्या वतीने व सकल बंजारा समाजाच्या
औंढा तालुक्यातील सर्व बंजारा समाजांनी संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीची पूर्वतयारी म्हणून मीटिंग बोलवली होती. या मीटिंगमध्ये औंढा नगरीचे माजी उपनगराध्यक्ष दिलीप भाऊ राठोड यांना जयंतीचे अध्यक्ष म्हणून सर्वानुमते ठरवण्यात आलेलं आहे. आणि ही जयंती जी आहे ती 1 मार्च 2026 रोजी निघणार आहे. या जयंतीचं आकर्षण म्हणून बंजारा समाजाचे भव्य नृत्य म्हणजे लेंगी स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. तर सर्व समाज बांधवांनी या जयंतीत सामील व्हावं हे सर्वांना मी आवाहन करतो.